श्रीराम. आर्द्रा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य, त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या काही संभाव्य घटना, त्यांचा स्वभाव आणि आयुष्यात येणारे काही प्रसंग असतात, त्याला ह्या व्यक्ती कशा प्रकारे तोंड देतात ह्याची आपण चर्चा आज करणार आहोत. सर्वप्रथम आपणास माहीत असावे की आर्द्रा नक्षत्राचा जो नक्षत्र स्वामी आहे तो राहू ग्रह आहे आणि हा राहू ग्रह जो आहे हा मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अत्यंत चतुर आणि तीक्ष्ण बुद्धीचा असा तो राहू ग्रह आहे. आणि आर्द्रा नक्षत्र जे आहे ह्याची संज्ञा जी आहे हीच तीक्ष्ण आहे. त्यामुळे मिथुन रास आर्द्रा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती ज्या आहेत ह्या तीक्ष्ण बुद्धीच्या असतात. त्यांचं निरीक्षण जे आहे ते अगदी खोलवर असते, बारीक असते. ह्याची जी चार चरणे आहेत ती चारही चरणं मिथुन राशीत येतात. पहिलं चरण जे आहे हे धनु राशीचं आहे, दुसरं चरण जे आहे ते मकर राशीचं आहे, तिसरं चरण जे आहे ते कुंभ आणि चौथं चरण जे आहे हे मीन राशीचं आहे. त्यामुळे पहिल्या चरणाचा चरण स्वामी जो आहे तो गुरु आहे. आता पहिल्या चरणात ज्या व्यक्ती जन्मलेल्या आहेत अर्थातच त्यांचा जो चरण स्वामी आहे तो गुरु आहे. मग काय फळे होऊ शकतात इथे? तर ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या खूप अभ्यासू असतात. ह्यांना नेहमी समाजामध्ये अध्यात्म किंवा लोकांना मदत करण्याची सवय असते किंवा अगदी भोळेपणाने इतरांना मदत करणे आणि ह्यामुळे कधीकधी ह्या व्यक्तींचे नुकसानही होताना दिसून येते. बऱ्याच वेळा असंही दिसून आलेलं आहे की जर ह्या व्यक्तीने कोणाला जास्त पैसे उधार दिलेले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता फार कमी असते. त्याच्यानंतर ह्या व्यक्तीमध्ये कर्मवेडेपणा जास्त असतो. आता कर्मवेडेपणा म्हणजे काय मी थोडक्यात सांगतो की आयुष्याचं त्यांच्या उद्दिष्ट एक ठरलेलं असतं आणि ते त्यांना आत कुठंतरी माहीत असतं की आपल्याला आयुष्यात हे करायचं आहे, पण तरीसुद्धा मनाच्या गोंधळलेल्या अवस्थेमुळे ही व्यक्ती दुसऱ्या वळणावर जाते आणि तिथं आपल्या आयुष्यातला बराचसा वेळ जो आहे तो खर्च करते. मग त्यामुळे नक्की आयुष्याचा उद्देश आपला काय होता आणि तो पूर्ण करण्यास आपण अपूर्ण राहिलो, अपुरे पडलो, अशी एक भावना जी आहे ती ह्या आर्द्रा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये, प्रथम चरणात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये दिसून येते.
त्यामुळे आपण ती काळजी घेणं फार आवश्यक आहे. त्याच्यानंतर ह्या व्यक्तींनी नेहमी व्यवहार करताना किंवा कुठेही व्यवसायात भागीदारी करताना आपले जे पार्टनर आहेत त्याच्याबद्दल तुम्ही खात्रीलायक चौकशी करणे आवश्यक असते. कारण की इथे बऱ्याचदा जन्मकुंडलीमध्ये असं दिसून आलेलं आहे की ह्यांना भागीदारी व्यवसायामध्ये थोडाफार फटका पडताना दिसून येतो. त्यामुळे आपण तिथं नेहमी काळजी घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्र दुसरं चरण आहे. ह्या दुसऱ्या चरणामध्ये जर व्यक्ती जन्मलेली आहे, आता हे दुसरं चरण जे आहे हे मकर राशीचं येतं, त्यामुळे त्याचा चरण स्वामी जो आहे तो शनी आहे. आता ह्याच्यामध्ये एक चांगली गोष्ट दिसून येते की आर्द्रा नक्षत्र दुसऱ्या चरणात जन्मलेली व्यक्ती जी आहे ती अत्यंत चतुर असते. नेहमी ती अशा समाजात घडणाऱ्या काही राजकारणी गोष्टी असतात, पॉलिटिकल काही इन्सिडन्स असतात किंवा काही ठिकाणी आपण म्हणतो की नाही ह्याला बुद्धिबळाचे डावपेच किंवा प्रपंचातले छक्के पंजे, ज्या गोष्टी इतर सामान्य लोकांना जमत नाहीत अशा गोष्टींची उलथापालथ करण्याची ह्यांच्यामध्ये चांगले कौशल्य असते. त्यामुळे मिथुन रास आर्द्रा नक्षत्र दुसऱ्या चरणात जन्मलेल्या व्यक्ती ज्या आहेत यांना थोडक्यात आपण असं म्हणूया की छक्के पंजे जे आहेत ते उत्तमपणे करता येतात आणि त्याचमुळे ह्या व्यक्ती ज्या आहेत त्या अनेक संकटातून सहजपणे बाहेर पडतात. प्रत्येक गोष्टीला टॅकल करण्याची कला जी आहे ही ह्या व्यक्तींमध्ये खूप सुंदरपणे आलेली असते आणि ते जन्मताच आलेले असते. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात जन्मलेला व्यक्ती आहे. आता हे तिसऱ्या चरणाचा स्वामी पण जो आहे तो अर्थात शनीच असणार आहे, कारण ते कुंभ राशीचं चरण आहे. पण इथं थोडासा फरक असा येतो की ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या पूर्ण सत्यवादी असतात. जसं की मी मकर राशीबद्दल सांगितलं तसं हे कुंभ राशीबद्दल येणार नाही आहे, कारण की जरी ह्याचा स्वामी शनी असला तरी ह्या व्यक्ती प्रामाणिक असतात. ह्यांना छक्के पंजे करणं अजिबात आवडत नाही. आपण जे शिकतो किंवा आपण जो व्यवसाय करतो, आपण जो व्यवहार करतो, आपण जे इतरांशी बोलतो त्याच्यामध्ये नेहमी प्रामाणिकपणा समोर ह्यांच्या दिसून येतो. ह्यांच्या आयुष्यात येणारा जो जोडीदार आहे तो सुद्धा अत्यंत मनाने प्रामाणिक असतो आणि तो कधीसुद्धा आपल्या जोडीदाराला फसवत नाही. असं एक ढोबळमानाने आर्द्रा नक्षत्रात जन्मलेल्या, आर्द्रा नक्षत्र तिसऱ्या चरणात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये हे दिसून येतं.
आता ह्याच्यामध्ये अजून एक खास गोष्ट अशी आहे की ह्या व्यक्तींना नेहमी मेडिटेशन करणे, ध्यानधारणा करणे किंवा मन शांत ठेवणे ह्याच्याकडे ह्यांचा कल फार जास्त असतो. शक्यतो ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या प्रपंचाकडे कमी लक्ष देतात आणि नेहमी सुपरलेटिव्ह हॅपीनेस आयुष्यामध्ये काय असतो हे शोधण्याच्या प्रयत्नामध्ये असतात. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्र चौथं चरणात जन्मलेल्या ज्या व्यक्ती आहेत यांचा जो चरण स्वामी आहे तो गुरु आहे, पण ते जे नवमांश आहे ते मीन राशीचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट दिसून येते की जसं मी सांगितलं की प्रथम चरणात जन्मलेली व्यक्ती ही तीक्ष्ण असते, तशीच चौथ्या चरणात जन्मलेली व्यक्ती जी आहे ती सुद्धा अत्यंत तीक्ष्ण असते, पण ह्यांचा स्वभाव जो आहे तो पिन पॉइंटेड असतो. ह्याच्यामध्ये कुठंही डायव्हर्जन जे आहे, जे आपले ध्येय आहे आयुष्यातलं, त्याच्यामधून डायव्हर्जन होताना दिसून येत नाही. ह्याचं कारण एक आहे की ते मीन राशीचं चरण आहे चौथं, आणि मीन राशी जी आहे ही नेहमी आपल्या आयुष्यात ठरलेले जे उद्दिष्ट आहेत, ॲम्बिशन्स आहेत, त्याला घट्ट पकडून राहणारी ही रास आहे. त्यामुळे ह्या व्यक्तींची एकाग्रता तर खूप सुंदर असतेच, आणि जरी त्यांच्यासमोर 10 कामं पडलेली असतील तर त्यातल्या नक्की कोणत्या कामावर आपण फोकस करावं जेणेकरून आपल्याला आपल्या नोकरी व्यवसायामध्ये किंवा फ्युचर प्लॅन्समध्ये फायदा होईल हे त्यांना चांगलं लक्षात येतं आणि ते तेवढ्यावरच फोकस करतात. तर मी यांना स्मार्ट पर्सनॅलिटी असंच थोडक्यात म्हणेल यांना. आता ह्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि ह्यांचा जो नक्षत्र स्वामी राहू आहे, जर आपल्या कुंडलीमध्ये जन्मकुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये आलेला असेल तर ह्याच्यामध्ये एक गोष्ट चांगली दिसून येते की ह्या व्यक्ती अत्यंत चतुरपणानेच प्रत्येकाशी डील करतात. फक्त ह्याच्यामध्ये एक काळजी अशी घेणं अपेक्षित आहे की नियमित आपण व्यायाम करावा, त्याच्यानंतर मनोबल जे आहे ते जास्त वाढवावं आणि ह्या व्यक्तींना कदाचित थोडाफार अँझायटीचा त्रास जो आहे तो आयुष्यामध्ये राहूच्या अंतर्दशेमध्ये होऊ शकतो. त्यामुळे आपण नेहमी ध्यानधारणा, नामस्मरण अशा गोष्टी ज्या आहेत किंवा मेडिटेशन, योगा अशा करणं फार आयुष्यात गरजेचं असतं. आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि राहू जर ह्यांच्या जन्मकुंडलीत दुसऱ्या स्थानामध्ये असेल तर मात्र ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या बोलताना मी असं म्हणत नाही की स्पॉन्टेनियसली किंवा फटकळ बोलतील, त्या शांत बोलतात. जनरली राहू जो आहे हा दुसऱ्या स्थानात असेल तर व्यक्तीला स्पॉन्टेनियसली बोलण्याची सवय असते किंवा त्याच्या मुखातून गेलेले काही शब्द जे आहेत ते आपणास खऱ्या होतानाही दिसतात. फक्त इथं ह्या ज्या व्यक्ती आहेत बऱ्याचदा मनातल्या गोष्टी ज्या आहेत त्या दडपून ठेवतात, त्या लोकांसमोर व्यक्त करत नाहीत.
त्यामुळे तिथं तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसमोर तुमच्या मनामध्ये जे काही खंत आहे किंवा कोणतं कॉम्प्लेक्स आहे हे व्यक्त करणं फार गरजेचं आहे. अन्यथा मग आपल्या मनावर कोणता ना कोणता तरी ताण जो आहे तो तिथं दिसून येतो. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि राहू जर आपल्या जन्मकुंडलीत तिसऱ्या स्थानामध्ये असेल तर बऱ्याच वेळा असं दिसून येते की ही व्यक्ती सोसायटीमध्ये जेव्हा इतरांशी डील करत असते, बोलत असते, तर त्यावेळेस काही ना काहीतरी थोडं कन्फ्युजन यांच्या माइंडमध्ये चालू असतं किंवा समोरची व्यक्ती काहीतरी विचार मांडत आहे आणि तुमच्या डोक्यामध्ये वेगळेच काहीतरी विचार चाललेले असतात. मग त्यामुळे असं होतं की समोरच्याला असं वाटतं की ही व्यक्ती आपल्याला एवढे इम्पॉर्टन्स देत नाही आहे किंवा आपण जे विचार मांडतोय त्या त्या विचाराला ह्या व्यक्तीकडे काहीही किंमत नाही, असा चुकीचा समज कदाचित समोरच्या बोलणाऱ्या व्यक्तीचा होऊ शकतो. त्यामुळे आपण तिथं नेहमी इतर माणसं जे काही बोलतात, जे काही सुचवतात त्याच्याकडं मनापासून लक्ष देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर कुठलाही व्यवहार असेल, तुम्हाला कुठे ऑफिस काढायचे असेल किंवा नोकरी ठिकाणी तुम्हाला काही अर्ज करायचे असतील किंवा काही कागदोपत्रांचे काम असेल तर त्याच्यामध्ये आपण नेहमी काटेकोरपणे अगदी प्रॉम्प्ट राहणे फार गरजेचे असते. कारण तिथं कागदपत्रे गहाळ होणे किंवा एखाद्या चुकीच्या कागदावर सही करणे, न वाचणे असा जो गहाळपणा आहे आपल्या हातातून घडू शकतो. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि राहू जो आहे तो चतुर्थ स्थानामध्ये आहे, तर ह्या व्यक्तींचा भाग्योदय जो आहे तो कधीच जन्मलेल्या ठिकाणी होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आता पुणे किंवा मुंबईमध्ये जन्म झालेला असेल तर तुमचा भाग्योदय जो आहे ज्या ठिकाणी तुम्ही जन्मला तिथं होत नाही, तिथून फार दूरवर होतो, कदाचित तो परदेशात जाऊनही होतो किंवा आपण जिथं राहतो तिथून एक 2-3 हजार किलोमीटरवर असणाऱ्या जागेवर जाऊन तुमचा भाग्योदय होताना दिसतो. आर्द्रा नक्षत्र आहे आणि आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि पंचम स्थानात राहू आहे तर मात्र ह्या व्यक्तींना होणारी जी संतती आहे ती ट्रिमेंडस टॅलेंटेड असते. ह्या अगदी लहान वयामध्ये म्हणजे जिथं आपण म्हणतो की एखाद्या बालकाच्या बुद्धीचा विकास होताना आपणास दिसत असतो की त्याचं वय 6 महिने आहे, 1 वर्ष आहे, तर अशा लोकांच्या संतती ज्या आहे ते तुम्हाला 1 वर्षातच अगदी ट्रिमेंडस त्यांच्या बुद्धीमध्ये डेव्हलपमेंट झालेली दिसून येते. त्या त्या अशा व्यक्तींच्या संतती जे आहेत ते क्रिएटिव्ह असतात, नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार करतात आणि लहानपणातच त्या अनेक ठिकाणी आपल्या क्रिएटिव्हिटीचं प्रदर्शन करून एक सोसायटीमध्ये एक चांगला हुशार मुलगा म्हणून स्थान निर्माण करताना दिसून येतात आणि हे त्या संततीच्या लहान वयातच घडत असतं. त्यामुळं तुमचा जन्म जर अर्धा नक्षत्रात असेल आणि पंचम स्थानात राहू असेल तर तुम्ही तुमची संतती, होणारी संतती जी आहे ती उशिराने झाली तरीसुद्धा ती क्रिएटिव्ह आणि हुशार असते. त्याच्यानंतर षष्ठम स्थानामध्ये जर राहू असेल आणि जन्म आर्द्रा नक्षत्रामध्ये असेल तर त्यांना नोकरी व्यवसायामध्ये स्वतःच हे स्वतःचं नुकसान करून घेतात. ह्याचं कारण असं, काहीतरी बारीक सारीक गोष्टी ह्यांच्या व्यवसायाच्या किंवा नोकरीच्या ठिकाणी घडतात आणि त्यामुळे त्यांना अनेक वर्ष बिना नोकरीचं घरी बसावं लागू शकतं आणि मग त्याचा कदाचित पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे तिथं आपण काळजी घ्यावी. जर आपला जन्म आर्द्रा नक्षत्रात झालेला आहे आणि षष्ठम स्थानात राहू आहे तर आपण नेहमी शांत डोक्याने नोकरी किंवा व्यवसायाबद्दल निर्णय घेणे आपल्यासाठी सोयीस्कर असते. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि सप्तम स्थानामध्ये राहू आहे तर मग मी एक गोष्ट इथं पुन्हा एकदा रिपीट करतो की आपण शक्यतो प्रेमविवाह करण्याच्या मनसेमध्ये राहू नये, कारण की कदाचित आपल्याला पुढं जाऊन असं वाटतं की आपण कदाचित तिथं आपला निर्णय चुकला किंवा समोरच्या व्यक्तीला आपण ओळखायला चुकलं. आता हे माझं म्हणजे अनेक वर्षाचं एक अनुभव आहे म्हणून मी आपणासमोर मांडतो. प्रत्येक केसमध्ये असं होतं असं नाही, पण 90% माझ्याकडं जो कुंडली संचय आहे त्याच्यामध्ये मला असं दिसून आलेलं आहे. त्यामुळे लाईफ पार्टनर निवडताना आपण कदाचित कुठे कमी पडलो का किंवा ओळखायला समोरच्या व्यक्तीला कमी पडलो का असंही दिसून येतं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट प्रामुख्याने आहे, आर्द्रा नक्षत्रात जन्मेन सप्तम स्थानात राहू असेल तर चुकून सुद्धा भागीदारी कोणत्याही व्यवसायात करू नये. नक्कीच तुम्हाला तिथं फटका जो आहे भागीदारीमध्ये तो दिसून येतो. शिवाय पैसेही कोणाला तुम्ही उधार देण्याच्या, भावनिकतेने उधार देण्याच्या भानगडीत पडू नये, अन्यथा तुम्हाला तिथं फटका बसू शकतो. त्याचबरोबर जुगार, सट्टा अशा काही ज्या इल्लीगल गोष्टी आहेत ह्याच्याही सुद्धा तुम्ही कधी भानगडीत पडू नये, तिथे सुद्धा तुम्हाला फटका बसू शकतो. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि अष्टम स्थानामध्ये राहू आहे तर ह्या व्यक्ती ज्या आहेत ह्या मी थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे अशा गूढ विद्येच्या संशोधक असतात. गूढ विद्येचे संशोधक म्हणजे मी पुन्हा एकदा हेच रिपीट करतो की तुम्ही कोणते शास्त्र कुठे काही असं देवधर्म किंवा कर्मकांड करताय असं नाहीये. तुम्ही सायन्सच्या फील्डमध्ये काम करत असाल तर तिथंसुद्धा डेप्थमध्ये जाऊन तुम्हाला अभ्यास करण्याची सवय असते. प्रत्येक गोष्टीच्या मागं कारण काय हे शोधण्याची तुम्हाला सवय असते आणि तीक्ष्ण निरीक्षण असल्यामुळे ह्यांना नक्की ॲनालिसिस किंवा नक्की प्रॉब्लेम कुठं आहे, पाणी कुठं मुरतंय हे ते चांगलं शोधून काढू शकतात. मग जर ते वैज्ञानिक असतील किंवा इंजिनियर असतील तर समस्येचं समाधान कुठं आहे हे त्यांना कळतं. डॉक्टर असतील तर ते चांगलं डायग्नोसिस करू शकतात, पेशंटला नक्की आजार काय झालेला आहे हे कळू शकतं यांना.
त्यामुळे आपण जे म्हणतो की नाही एखाद्या डॉक्टरच्या हाताला गुण चांगला आहे तर तो अशा प्रकार असतो. अष्टम स्थानात राहू असणारे व्यक्ती जे आहेत ते बरोबर समोरच्याचा प्रॉब्लेम जो आहे तो परफेक्टली डायग्नोसिस करतात आणि त्याला त्यातून बाहेर काढतात. असा सुंदर आर्द्रा नक्षत्रातला राहू अष्टम स्थानात असल्यावर होतो. त्याच्यानंतर भाग्यस्थानामध्ये राहू आहे आणि जन्म आपला <clears throat> Ardra नक्षत्रात झालेला आहे. तर इथं मी असंही सांगतो, नेहमी पुन्हा एकदा हेच सांगतो की नेहमी तुम्ही विवाह जुळवताना जो काही समोरचा जो लाईफ पार्टनर आहे त्याच्या त्याबद्दल व्यवस्थित चौकशी करूनच तो जुळवला पाहिजे. त्याचबरोबर आपण जे सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये निवडतो किंवा एखाद्या गोष्टीची साधना करतो किंवा कर्मकांडाच्या नादी अशा व्यक्तीने अजिबात लागू नये. त्यामुळे तिथं आपणास फसवणूक होण्याचे चान्सेस असतात. कारण की आर्द्रा नक्षत्राचा जो राहू आहे हा जलतत्वाचा आहे आणि तो थोडासा व्यक्तीला भ्रमित करतो. राहू हा आध्यात्मिक ग्रह आहे हे आपण नाकारू शकत नाही, पण तो आर्द्रा नक्षत्र असल्यामुळे आणि त्याचं जलतत्व असल्यामुळे तो व्यक्तीला भ्रमित करणार आहे. त्यामुळे तो जर भाग्यस्थानात असेल तर भाग्यस्थानाची जी काही फळे असतात म्हणजे त्याच्यामध्ये सद्गुरू आल्या, द्विभार्या योग आली, उच्च शिक्षण आलं, ग्रंथलेखन आलं, ग्रंथ वाचन आलं, रिसर्च आलं, ह्या सगळ्याच्या बाबतीतचे जे निर्णय आहेत ते घेताना तुम्ही काळजीपूर्वक घेतले पाहिजे आहेत. आता मी हे जे सगळे व्हिडिओ करतोय ह्याच्यामध्ये मला फक्त समोरच्या दर्शकाला अलर्ट करायचं आहे, त्याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं काही नाही. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि दशम स्थानामध्ये राहू आहे तर व्यक्ती जी आहे ही राजकारणामध्ये म्हणजे तिचा स्वभावच राजकारणी असतो आणि नेहमी हिला उच्च पदावर बसण्याची एक तीव्र इच्छाशक्ती असते आणि काही प्रमाणात ती तीव्र इच्छाशक्ती त्याची पूर्ण होते आणि स्पेसिफिकली ती केतूच्या दशेमध्ये पूर्ण होताना दिसते. आता जन्म आर्द्रा नक्षत्रात आहे पण ती केतूच्या दशेमध्येच ह्या व्यक्तीला बऱ्यापैकी यश मिळताना दिसून येतं. त्याच्यानंतर आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि लाभस्थानात राहू आहे तर अशा व्यक्ती ज्या आहेत ह्या शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवताना दिसून येतात. आणि त्यामध्ये असंही घडताना दिसून येतं की जर महिनाभर यांनी ट्रेडिंग केलं असेल तर ह्या महिनाभराच्या ट्रेडिंगमध्ये यांना एक 70% जो आहे तो प्रॉफिट झालेला आहे आणि 30% जो आहे तो लॉस झालेला आहे. असं एक ढोबळमानाने गणित आपण ह्यांच्याबद्दल मांडू शकतो. कारण की लाभस्थानामध्ये असलेला राहू काय करतो की महिन्यातून फक्त एकदाच चांगली कमाई करून देतो आणि बाकीचे सर्व दिवस जे आहेत ते नुकसानीत असू शकतात. त्यामुळे आर्द्रा नक्षत्रात ज्यांचा जन्म आहे राहू लाभस्थानामध्ये आहे तर त्यांनी थोडंसं अलर्ट राहून ट्रेडिंग करावं.
म्हणजे त्यांना हे जे 70% प्रॉफिट जो आहे तो थोडा 80 किंवा 85कडे वळवता येऊ शकतो, असं एक माझं साधारणपणे अनुभव आहे. कदाचित इतरांचा वेगळाही असू शकतो. आर्द्रा नक्षत्रात जन्म आहे आणि 12व्या स्थानामध्ये राहू आहे, तर मात्र इथं व्यक्ती जी आहे ही 99.99% आपलं जे आयुष्याचं जे उद्देश आहे याच्यापासून दूर जाताना दिसून येते, भरकटताना दिसून येते किंवा आयुष्यामध्ये ज्या काही घटना ह्यांच्या घडत असतात त्या घटनेबद्दल ह्यांना तीक्ष्ण असं निरीक्षण करून कुठं काय चुकतंय हे समजणं अवघड जातं. त्यामुळे अशा व्यक्तींनी नेहमी आपले आई किंवा वडील ह्या दोघांपैकी एकाचा सल्ला घेऊन प्रत्येक निर्णय आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट केलेलंच ह्यांच्यासाठी फायदेशीर असतं. आता हे तर एक झालं, पण दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याचे चांगलेही गुणधर्म आहेत की आपल्याला परदेशात जाण्याचे योग येतात. बऱ्याच वेळा तुम्ही परदेशात जाऊन येऊन करू शकता. त्याच्यानंतर परदेशात उच्च शिक्षणाचेही योग यांच्या आयुष्यात दिसून येतात. तर चांगल्या गोष्टी बऱ्यापैकी 12व्या स्थानातला राहू घडवून आणतो. फक्त तुमचं चुकतंय कुठं हे तुम्हाला नक्की कळणं महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामध्ये जे स्वतःचं आपण आत्मपरीक्षण करतो ते आत्मपरीक्षण करण्याची शक्ती तुम्ही वाढवली पाहिजे, जेणेकरून 12व्या स्थानातल्या राहूचा तुम्हाला फायदा उचलता येईल. जसं की आपण म्हणतो की शत्रूंनी फेकलेले जे अस्त्र आहे ते आपल्यासाठी कसं फायदेशीर होईल हा एक ॲटिट्यूड आपण डेव्हलप करतो ना, तसं ह्या 12व्या स्थानातल्या राहूबद्दल आहे आणि जन्म तुमचा आर्द्रा नक्षत्रातला आहे, तर ती सवय तुम्ही लावून घ्या. 12व्या स्थानातला राहू तुम्हाला प्रसन्नच राहील. तर हे झालं मित्रांनो आर्द्रा नक्षत्रातला जन्म आणि 12 स्थानातलं जे फल आहे, मी फार थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा, ही माझी सर्वांना विनंती आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.